इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर 5 वर्षात 5 पंतप्रधान करणार असं ते प्रत्येक भाषणात म्हणाले. काय ठरलंय असं काय?
हा जावई शोध लावला कुठनं? त्याची चर्चाही झाली नाही. ज्या वेळेला इंडियाची बैठक झाली 1, 2, 3, त्याच्यामध्ये अ प्राईम मिनिस्टर असतील किंवा प्रोजेक्ट करा असा विचार झाला नाही, चर्चाही झाली नाही. आता काही लोक असं म्हणतात, मग तुमचा प्राईम मिनिस्टर कोण आणि तुम्ही कसं जाणार? एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो. 1977च्या कालावधीमध्ये नंतर जनता पक्ष निवडणुकीच्या नंतर आला. त्यावेळेला जयप्रकाश नारायण यांनी अपील केलं आणि सर्व देशातले लोक संघटित झाले आणि काँग्रेसचा पराभव झाला. आम्ही लोक काँग्रेसमध्ये होतो तेव्हा, त्यामुळे आम्ही जवळून पाहिले. पराभव झाला, लोक म्हणायचे सरकार कसं बनणार, नेता कोण? मोरारजी देसाई प्रधानमंत्री झाले, त्यांना प्रोजेक्ट केलं नव्हतं तेव्हा जनता पक्षच नव्हता. निवडणूक झाल्यावर जनता पक्ष झाला आणि जनता पक्षाच्या त्या बैठकीमध्ये मोरारजीभाईचं नाव आलं. त्यामुळे आज जे सांगितलं जातं त्याची फार चिंता करण्याचं कारण नाही आणि ज्याची निवड होईल त्याला पूर्ण सहकार्य देऊन एक स्थिर सरकार देण्याची काळजी घेतली जाईल की जे अखंड 5 वर्ष चालू शकेल. त्यामुळे त्यांना जी दिवास्वप्न पडतायत की दर वर्षाला प्राईम मिनिस्टर होईल, हे सगळं त्यांच्याच डोक्यातनं निघालेले, आमच्या कुणाच्या डोक्यात मनात नाही.